स्त्री शक्तीचा महिमा तुम्ही सदैव ध्यानी ठेवा. स्त्री शक्तीचा महिमा तुम्ही सदैव ध्यानी ठेवा. राब राबुनी कष्ट करुनी कुटुंब देते छाया. राब राबुनी कष्ट करुनी कुटुंब देते छाया. स्त्री शक्तीचा महिमा तुम्ही सदैव ध्यानी ठेवा. स्त्री शक्तीचा महिमा तुम्ही सदैव ध्यानी ठेवा. राब राबुनी कष्ट करुनी कुटुंब देते छाया. राब राबुनी कष्ट करुनी कुटुंब देते छाया.
माझे नाव तेजल संदीप पाटील, इयत्ता चौथी. माझा आजचा पोषक आहे राजमाता जिजाऊ. मी जिजाऊ बोलते. मी जिजाबाई शहाजी भोसले, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची माता. मातृत्व हे केवळ जन्म देण्यापुरते मर्यादित नसते, तर त्याला विचार, संस्कार आणि पराक्रमाची जोड असते. मी माझ्या शुभाला पराक्रमी, स्वाभिमानी आणि धर्मरक्षणासाठी सदैव तत्पर अशी शिकवण दिली. स्वराज्य हे केवळ कल्पना नव्हती, तर ती आमच्या जीवनाचा ध्यास होता. अत्याचार सहन करण्यापेक्षा त्याच्या विरोधात लढायचे बाळकडू हे मी माझ्या पुत्राला दिले. रामायण आणि महाभारत यासारख्या रामायण आणि महाभारत यासारख्या महाकाव्यातून त्याला धर्म, नीतिमत्ता आणि पराक्रमाची धडे दिले. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगते, खूप शिका, मोठे व्हा, आपल्या मुलांना सुसंस्कारी बनवा व स्वाभिमानी बनवा, स्वाभिमानी.